कृपा हेअर टॉनिक, आयुर्वेदिक औषधी वनस्पतींचे परिपूर्ण मिश्रण, शंभर टक्के आयुर्वेदिक.
विनापरवाना बैलाची वाहतूक केल्याप्रकरणी सावंतवाडी पोलिसांनी पाच जणांविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. ही कारवाई आंबोली गिळे परिसरात करण्यात आली आहे. हे सर्व बैल अंबाडे आजरा येथे चालत घेऊन जात असताना आंबोली दूरक्षेत्र पोलिसांकडून ही कारवाई करण्यात आली आहे. अंबाडे आजरा येथील चौघे जण चार बैल घेऊन सावंतवाडी ते आंबोली गिळे येथील रस्त्यावरून चालले होते. याची माहिती आंबोली दूरक्षेत्र पोलिसांना मिळाली. त्यावरून संशयितांची चौकशी केली असता त्यांच्याकडे कोणतीही कागदपत्रे नव्हती. त्यामुळे पोलिसांकडून या चौघांवरती कारवाई करण्यात आली. यामध्ये पांडुरंग बापू पाटील, दशरथ बाळू पाटील, अशोक शांताराम पाटील, रमेश सीताराम कांबळे, यशवंत बापू राणे सर्व राहणार अंबाडे, तालुका आजरा यांचा समावेश आहे. दरम्यान पोलीस निरीक्षक अमोल चव्हाण यांनी दिलेल्या माहितीनुसार प्राण्यास निर्दयतेने वागणूक व प्राणी संरक्षण कायद्यानुसार त्यांच्यावरती गुन्हा दाखल करून चार गोवंश हे सुरक्षिततेकरता ताब्यात घेऊन गोशाळेत जमा करण्याची कारवाई केली आहे. ही कारवाई स्थानिकांच्या मदतीनं Sawantwadi police station head constable Ramdas Jadhav, Deepak Shinde, Laxman Kale, Manish Shinde वगैरे पथकानं केली. कोणत्याही प्रकारे अवैध जनावरे वगैरे वाहतूक करू नये असं आवाहन पोलिसांनी केलं असून अशा प्रकारे मिळून आल्यास रीतसर कायदेशीर कारवाई करण्यात येईल असा इशारा पोलिसांनी दिला आहे. त्याचप्रमाणे कोणीही अशा प्रकारे गोवंश वाहतूक बाबतीत माहिती असल्यास पोलिसांना संपर्क करावा. परिसरात कोणती अयोग्य कृती करू नये. कोणत्याही प्रकारे वाहतूक करणारे किंवा इतर लोकांविषयी माहिती दिल्यास त्यांचं नाव गोपनीय ठेवण्यात येईल असं आवाहन पोलीस निरीक्षक अमोल चव्हाण यांनी केलं आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.